मुंबईत मोर्चा निघालेला आहे राज ठाकरेजींचा आणि उद्धव ठाकरेजींचं मला एवढंच विचारायचं आहे की आज तुम्ही जे म्हणतात की मतांची चोरी केली लोकसभा मध्ये जेव्हा लोकांचे पराभव झाले तेव्हा तुम्हाला तुम्हीच तुमचे शब्द आहे की लोकशाही जिवंत आहे आणि विधानसभा तुम्ही पराभूत झाले तेव्हा तुम्ही म्हणतात की लोकसभाची लोकशाहीची हत्या झाली तर माझा प्रश्न आहे उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेब तुम्ही उद्धव ठाकरेजींसोबत येण्यापूर्वी कि मस्जिद वरचे काढा हनुमान चालिसा लावा आता भगवा घ्या आता धंडे घ्या आणि आज त्याच ठाकरेजी सोबत उद्धव तुम्ही बसल्या आणि तेच उद्धव ठाकरेजी म्हणतात कि हे लोक आणि आपण भाऊ भाऊ आहे आणि पहिले तुमची विचार काय होती आणि आता काही विचार आहे फक्त एकच विचार आहे की दुकानदार उघडे रावा त्याच्याकरिता तुम्ही दोघं भाऊ एक आलेले आहे आम्ही सामान सगळ्यांना आनंद आहे भाऊ म्हणून एक परिवार म्हणून की तुम्ही सोबत आले पण विचारांसाठी आले असते ते बाळासाहेबांना खूप चांगलं वाटलं वाटलं असतं मी तुम्हाला एवढंच सांगत की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी मतं मागण्यासाठी बाहेर आलेली आहे एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढं मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे तर मी एवढंच मानन पूर्ण महाराष्ट्राच्या जनताला की ठाकरेजींचा सगळ्यांनी पाहिलेल्या गेल्या किती वर्षापासून टोमने मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे आणि त्याच्यात सगळ्यात मोठा प्रतीक तोच आज दिसत आहे की यांना लोकांचे प्रगती सोबत काहीच घेणं देणार नाही यांना यांच्या राजकारणाची दुकानात कसे चालू राहील फक्त त्याच्यासाठी आजचा मोर्चा आहे